हा, असं नको ना, बरेच भाऊ येत आहे.
संजय भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भाऊ, पाच मिनिट. हळूहळू. हे भारतीय जनता पार्टीचा पूर्ण परिवार आहे भाऊ. तीन भाऊ बी भारतीय जनता पार्टीचे, संपूर्ण फॅमिली, तीस लोकांचा परिवार पुरा भारतीय जनता पार्टीचा आहे.
प्रचार रॅलीचा.
आज वरणगावमध्ये प्रचार रॅलीचं नियोजन केलेलं आहे. याच्या आधीच अ, आमचे कार्यकर्ते प्रत्येक घरोघरी जाऊन अ, भेटून आले आहे, प्रचार करून आलेले आहे. पण मी स्वतः आलेलो नव्हतो, म्हणून आज काही भागांमध्ये मी स्वतः फिरतो आहे. पुन्हा उरलेला भाग अजून उद्या करू आणि त्याच्यानंतर वरणगाव शहरामध्ये एक मोठी रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं जाईल.